नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. येणाऱ्या जयंत केसरी मैदानावर कोणकोणत्या बैलांची पूर्वतयारी झालेली आहे आणि रणजित सर निंबाळकर यांविषयक आणि बकासूरचे मालक मोहिल शेठ धुमाळ हे जयंत केसरी मैदान पाहून आलेले आहेत, याविषयक आपण माहिती आता थोडक्यात पाहणार आहोत. मित्रांनो, रणजित सर निंबाळकर यांना एका मुलाखतीदरम्यान वायदीविषयक प्रश्न विचारला असता ते म्हणाले की आत्ता मी सुद्धा वायदी घेणार आहे आणि तेही श्रीमंतांकडूनच वायदी घेणार आहे. जे काही गरिबांचे बैल धावत आहेत, जास्त पळणारे बैल आहेत, त्यांच्याकडून वायदी घेणार नाही, परंतु श्रीमंतांचे जे काही बैल आहेत यांच्याकडून मी सुद्धा आता वायदे घेणार असाच विचार करत आहे. पुढे ते म्हणाले की आपण वायदेवाल्यांना सांगून वायदेवाले हे वायदे घेणारच आणि वायदे देणारे ते देणारच, त्यापेक्षा आपण गप राहिलेलेच बरे असे सुद्धा निंबाळकर सर यांनी सांगितले. त्यांनी असेही पुढे सांगितले की सर्जा आणि बकासूर यांच्या पैऱ्याविषयी मी प्रयत्न करत आहे, जर पायरा जमला तर ठीक आहे, परंतु मी प्रयत्न हे करणारच आहे. सर्जा आणि बकासूर यांचा पैरा जुळावा असेच मलाही वाटते. त्यामध्ये निंबाळकर सर यांना पुढे विचारले की आपल्याकडे एवढे पैसे येतात कुठून, तर त्यांनी सांगितले की मी स्वतः शेअर मार्केटिंग करत असतो आणि कधी पाच लाख रुपये मिळतात तर कधी पाच लाख रुपये जातात सुद्धा, असे निंबाळकर सर यांनी सांगितले. रणजित सर निंबाळकर हे असे बैलगाडा क्षेत्रामधील नाव आहे की ते कमी कालावधीमध्ये जास्त प्रसिद्ध झालेले असे एक नाव आहे आणि त्यांनी सर्जाला विकत घेतलेले आहे गौतम भैयांकडून आणि त्यानंतर सुंदरला सुद्धा घेतलेले आहे आणि त्यांनी आता बैलगाडा क्षेत्रामध्ये आपली वाटचाल चालू केलेली आहे. नंतर आपण विषय घेऊया तो म्हणजे बकासूर बैलाचे मालक मोहिल शेठ धुमाळ यांच्याविषयी. तर आत्ताच पार पडलेल्या बत्तीस शिराळा या मैदानावर बकासूर आणि बकासूरचा पैरा होता फाजीलराव, तर यांची गाडी या बत्तीस शिराळा मैदानावर दोन वेळा गटाला लॉबी टच झाली आणि पाट्या खराब असल्याचे त्यांनी सांगितले. चढ उताराच्या पाट्या आणि अरुंद असलेल्या पाट्या, त्यामुळे गाडी लॉबी टच झाली असे लक्षात धरून बकासूरचे मालक मोहिलशेठ धुमाळ हे आज जयंत केसरी मैदानावर गेले होते आणि जयंत केसरी मैदानाची त्यांनी पाहणी केली आणि सांगितले की हे मैदान अतिशय चांगले आहे आणि बैलांसाठी पळण्यासाठी सुद्धा योग्य आहे. तर बकासूर आपला हा या मैदानावर येणार आहे असे सुद्धा मोहिल शेठ धुमाळ यांनी सांगितले आणि आपण सुद्धा या असे सुद्धा शर्यतप्रेमींना सांगितले आहे. तर आज मोहिल शेठने या जयंत केसरी मैदानाची पाहणी करून सांगितले आहे की नक्कीच बकासूर या मैदानावर येईलच. म्हणजे याचा अर्थ बकासूर हा पूर्णपणे जयंत केसरीच्या तयारीत आहे आणि बकासूर या जयंत केसरी म्हणजे सतरा तारखेच्या मैदानावर येणार आहे. त्यानंतर मुंबई कल्याण द्वारली फुलोरे शेठ यांचा हरण्या हा सुद्धा फुल तयारीमध्ये आहे. जयंत केसरीच्या मैदानासाठी हरण्याची अतिशय चांगल्या प्रकारे तयारी झालेली आहे आणि जयंत केसरी या सतरा तारखेच्या मैदानावर हरण्या हा हजर असणार आहे. त्याचबरोबर हरण्या बैलाचे मालक हे फुलोरे शेठ आहेत, त्यांनासुद्धा प्रमुख उपस्थिती म्हणून जयंत केसरी या मैदानावर आमंत्रित सुद्धा करण्यात आलेले आहे. या जयंत केसरी सतरा तारखेच्या मैदानावर हरण्या येईल हे फिक्स झालेले आहे. हरण्या येईल, हरण्याबरोबरच इतर कोणकोणते बैल या मैदानाच्या पूर्वतयारीत आहेत किंवा शंभर टक्के येणारच असे कोणकोणते बैल आहेत ते आता या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा पाहूया. यामध्ये बकासूरसुद्धा येणार, कारण मोहिल शेठ धुमाळ यांनी स्पष्टपणे बोलून दाखवले आहे आणि मैदानाची पाहणीसुद्धा केलेली आहे. त्यानंतर रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा, सर्जाचाही फुल तयारीमध्ये आहे सर्जा. आणि त्यानंतर सप्तहिंद केसरी सुंदर, सुंदरची तयारी ही झालेली आहे. या मागील मैदानांवर सुंदर हा आपणास दिसला नाही आत्ताच्या मैदानांवर, परंतु या सतरा तारखेच्या मैदानावर सुंदर हा शंभर टक्के येणारच आहे आणि तयारीमध्ये आहे. त्यानंतर बैल आहे तो म्हणजे बलमा. बलमा आता सर्वच मैदानांवर आपला फॉर्म दाखवत आहे आणि तो सुद्धा या सतरा तारखेच्या जयंत केसरी मैदानावर आपली हजेरी शंभर टक्के लावणार. पुढील बैल आहे तो म्हणजे घरणिकीचा राजा.
गर्णिकीचा राजासुद्धा अतिशय फॉर्ममध्ये आहे आणि हा तर शंभर टक्के येणारच. तो हा गर्णिकीचा राजा हा बैल म्हणजे चांगल्या चांगल्या बैलांना टफ फाईट देणार आहे या मैदानावर सतरा तारखेच्या. त्यानंतर बुलढाणा एक्सप्रेस बब्या. बुलढाणा एक्सप्रेस बब्या हा नाशिक जळगाव भागामध्ये सेकंदाच्या घाटातल्या शर्तींवर धावत होता या मागील मैदानांवर आणि त्या अगोदर ओपनच्या मैदानावर त्याने लगातार मैदाने जिंकली होती, परंतु तो नंतर अपयशी ठरत चालला. त्यानंतर त्याला घाटांच्या मैदानांवर नेण्यात आले आणि आत्ता बब्या पुन्हा एकदा आलेला आहे. बत्तीस शिराळ्याच्या मैदानावर आपणास दिसलाच होता. तर बब्यासुद्धा या जयंत केसरी मैदानावर असणार आहे. बरेचसे बैल आहेत, त्यामध्ये पिस्टन आहे आणि गौतम भैया काकडे यांचा मॅगी आहे. असे बरेचसे बैल आहेत, ते जयंत केसरी मैदानाच्या तयारीसाठी लागलेले असतील. परंतु काही बैलांची आपणास तयारी स्पष्टपणे दिसत नाही. ते ज्या वेळेला मैदानावर हजर असतील त्यावेळेला समजते की आत्ता हे आलेले आहेत. या अगोदर शंभर टक्के गॅरंटीने सांगणे हे चुकीचे ठरते. मित्रांनो, एकूणच या मैदानावर महाराष्ट्रभरातून बैल येण्याची शक्यता आहे, परंतु अडथळा हा पैऱ्यांचा आहे. टॉपच्या बैलांना पैरे मिळतात म्हणून ते लवकर येण्याचे जाहीर करत असतात, परंतु जे काही थोडे कमी पळणारे बैल आहेत त्यांना पैऱ्यांच्या अडचणी येतात आणि ते लवकरात लवकर जाहीर करत नाही की आम्ही या मैदानावर हजर असणार आहोत असे ठामपणे सांगत नाही. तर मित्रांनो, पाहू यानंतर आपणास समजणार आहे. थोडे दिवस बाकी आहेत आणि नक्कीच या मैदानावर सर्व बैल हजर असतील. धन्यवाद.